आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. शिवसेनेच्या सचिन कांबळे यांच्याकडून कदमवाडी येथील खेळाडूस आर्थिक मदत. मिरज विधानसभा मतदारसंघातील कदमवाडी, तालुका मिरज येथील कुमार प्रथमेश जगदाळे याने नववी आंतरराष्ट्रीय ज्युनियर कराटे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस काठमांडू, नेपाळ येथे घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये त्याने द्वितीय क्रमांक सिल्वर मेडल पटकावले. त्याची नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीलंका कॅन्डी येथे होणाऱ्या अकराव्या इंडो श्रीलंका कराटे स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. ही निवड Shotokan Karate Do Association of India यांच्यामार्फत करण्यात आली. सदर स्पर्धेसाठी भारताचा संघ श्रीलंका कॅन्डी येथे आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाणार असून प्रथमेश जगदाळे या सचिनदादा कांबळे यांनी आर्थिक मदत करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सचिनदादा कांबळे यांच्या मदतीमुळे एका ग्रामीण भागातील खेळाडूला स्पर्धेसाठी प्रेरणा मिळाली. खेळाडूंना अशा मदतीमुळे नक्कीच भावी स्पर्धेसाठी बळ मिळते. त्यामुळे सचिनदादा यांनी केलेल्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी माधव गाडगीळ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब घेवारे, ज्येष्ठ शिवसैनिक प्रभाकर अण्णा कुरळपकर, मयूर गायकवाड, युवासेना तालुका प्रमुख मिरज, अमोल पाटील, युवासेना अध्यक्ष सांगली विधानसभा यांची उपस्थिती होती. त्यांनीही पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.